shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वास्तुशास्त्रानुसार काही झाडं घरात ठेवल्याने वातावरणामध्ये सकारात्मकता आणि ताजेपणा वाढतो. त्यामुळे घरात पैशांचा ओघ वाढतो. कुटुंबातील लोकांना नोकरी आणि व्यवसायामध्ये प्रगती मिळते. घर सजावटीमध्ये झाडांचा मोठा वाटा असतो. झाडं आणि वनस्पतींनी घर सजवल्याने मनाला शांती मिळते आणि त्यासाठीच तुम्ही घरच्या घरी ही छोटी रोपं लावू शकता आणि घराला अतिशय फ्रेश आणि ताजा लुक देऊ शकता. वास्तुनियमानुसार झाडे लावली तर सकारात्मकतेसोबतच घराच्या आर्थिक लाभाचे दरवाजेही उघडतात. तर वास्तुशास्त्रानुसार असलेल्या अशाच काही रोपांविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे आणि त्यासाठी आम्ही निघालेलो आहोत पल्लवांकुर नर्सरी, जी औरंगाबाद येथील सगळ्यात मोठी नर्सरी आहे. या नर्सरीमध्ये असलेली रोपं, झाडं तुम्हाला बघायला मिळतीलच. या नर्सरीचा एक छोटासा टूर पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे असलेले कुंड्यांचे विविध प्रकार, अँटिक पीसेस देखील तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या आधीच्या एका व्हिडिओमध्ये मी याच नर्सरीची एक ब्रँच, जी की समर्थनगर औरंगाबाद येथे आहे, त्या नर्सरीचा एक छोटासा टूर आणि तिथे असलेल्या रोपांविषयीची माहिती तुमच्यासोबत शेअर केली होती. तुम्ही तो व्हिडिओ अजून बघितला नसेल तर नक्की बघा आणि हा व्हिडिओ देखील बघा, कारण ही प्रशस्त आणि भव्य दिव्य अशी नर्सरी आहे. बाहेरील असलेला परिसर तर तुम्हाला बघायला आवडेलच, पण यासोबतच या नर्सरीचा प्रशस्त असा हॉल जिथे सगळ्या प्रकारच्या कुंड्या ठेवलेल्या आहेत आणि यासोबतच गार्डनिंगसाठीचं साहित्य आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॅच्यू देखील इथे विक्रीला आहेत, ते देखील तुम्हाला बघायला नक्की आवडतील. तर या नर्सरीमध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिलं जे झाड मला खरेदी करायचं होतं ते म्हणजे सोनचाफा. या झाडाची फुलं जी आहेत ती स्वामींना खूप आवडतात, म्हणून खूप दिवसापासून इच्छा होती की हे झाड आपल्या घराच्या बागेमध्ये असावं. नुकतीच महाराजांची पुण्यतिथी झालेली आहे आणि त्याच दिवशी मला खरं तर हे झाड खरेदी करायचं होतं, पण त्यावेळेस नुकतंच माझ्या भावाचं लग्न झालेलं असल्यामुळे मी औरंगाबाद येथे नव्हते आणि म्हणून मला काही ते जमलं नाही. पण आता खूप दिवस थांबण्याऐवजी मी हे झाड खरेदी केलेलं आहे आणि याला आलेली फुलं वगैरे मला स्वामींना अर्पण करता येतील. या झाडाव्यतिरिक्त मी काही रोपं देखील खरेदी केलेली आहेत, पण त्याआधी या नर्सरीमध्ये असलेली झाडं आणि रोपं तुम्हाला बघायची आहेत आणि त्यानंतर मी खरेदी केलेली रोपं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. झाडांची हिरवळ पाहिली की मनाला तजेला मिळतो, पण हीच झाडं तुमचं आरोग्य आणि आर्थिक स्थिती यात भर घालतात. यासाठीच वास्तुशास्त्र आणि फेंगशुई शास्त्रामध्ये झाडांना अतिशय महत्त्व आहे.
आपल्याकडे नेहमीच निसर्गाला देवाचं रूप मानण्यात येतं. आपल्याला आयुष्यात ज्याप्रमाणे अन्न, पाणी आणि हवा या गोष्टींची जगण्यासाठी गरज असते, तसंच आपल्या आजूबाजूला हिरवळ अर्थात झाडं असणंही तितकंच गरजेचं आहे. कारण झाडांशिवाय शुद्ध हवा मिळणं अशक्य आहे. घराच्या आसपास झाडं झुडपं असतील आणि हिरवळ असेल तर त्या घरापासून आजार लांब राहतात. पण प्रत्येकाच्या घराजवळ झाडं झुडपं असणं शक्य नाही. शहरांमध्ये तर फारच कमी ठिकाणी झाडं दिसतात. यापैकी काही झाडं आपल्या घरामध्ये असणं हे आपल्यासाठी चांगलं असतं. घरात सुख, समृद्धी आणि आरोग्य टिकून राहण्यासाठी त्या झाडाचं घरात असणं शुभ असतं. या झाडांमुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तर राहतेच, याशिवाय तुम्हाला कायमस्वरूपी शुद्ध हवा मिळते. झाडं घरामध्ये लावणं हे शुभ मानलं जातं. आपल्या सध्याच्या लाईफस्टाईलमध्ये जर आपल्याला व्यवस्थित राहायचं असेल तर झाडांची खूपच गरज आहे. वातावरणामध्ये असलेलं प्रदूषण कमी करण्यासाठी झाडांची मदत होते. यापासून मुक्तता मिळवण्यासाठी आपल्याला झाडांची गरज भासते. बरीच झाडं आहेत जी रात्री कार्बन डायऑक्साईड सोडतात आणि दिवसा ऑक्सिजन. पण काही इंडोर झाडं अशी आहेत जी रात्री देखील ऑक्सिजन वायू सोडतात. त्यामुळे अशी झाडं घरामध्ये असलेली अत्यंत चांगली. काही झाडं ही दूषित वायूलाही शुद्ध बनवतात. त्यामुळे घरामध्ये हवा शुद्ध ठेवण्यासाठी अशा झाडांचा उपयोग करून घेता येतो. घरामध्ये जेव्हा झाडं लावण्याची, रोपं लावण्याची वेळ येते तेव्हा नेमकी कोणती रोपं किंवा झाडं लावायची ज्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल असा प्रश्न प्रत्येकाला पडतो. कारण शहरीकरणामुळे आपल्याकडे तेवढी पुरेशी जागा असेलच असं नाही की जिथे आपण मोठी मोठी झाडं लावू शकतो आणि त्यामुळेच आपल्याला आपल्याकडे असलेल्या जागेनुसारच झाडांची किंवा रोपांची निवड करावी लागते. घरात सुख, शांती, समाधान आणि समृद्धी यावी म्हणून घरात अनेक रोपं लावली जातात. वास्तुशास्त्रानुसार देखील काही झाडांचं महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. ज्यामध्ये घरामध्ये लिंबाचं झाड सकारात्मक ऊर्जा आणतं, आवळ्याचं झाड उत्तर किंवा पूर्व दिशेला लावल्यास लाभदायक ठरतं, बांबूचे झाड लावल्यास घरामध्ये वृद्धी आणि समृद्धी येते, तसंच मनी प्लांट लावल्याने घरामध्ये कधीही पैशाची चणचण भासत नाही असं म्हटलं जातं. नर्सरीत झाडं घ्यायला गेलो की तिथे आपल्याला एकापेक्षा एक आकर्षक सकुलंट प्लांट्स दिसतात. एवढीशी असणारी ही रोपं एवढी छान असतात की बघता क्षणीच त्यांना खरेदी करण्याचा मोह होतो. आपल्या नेहमीच्या झाडांपेक्षा ही जरा महागडी असतात, पण तरी देखील आपण ती घेतोच आणि मोठ्या हौशीने आपल्या घरात, अंगणातल्या सावलीत, बाल्कनीत ठेवून देतो. पण काय होतं कळत नाही आणि अचानक 15 ते 20 दिवसांनी ही रोपटी सुकायला लागतात, पानं गळून पडतात आणि मग ते सगळंच रोपटं सुकून जातं. सकुलंट घरी आणणाऱ्या प्रत्येकीला हा अनुभव कधी ना कधी आलेलाच असतो. मागच्या वेळी मी ज्या चुका केलेल्या होत्या त्या टाळून पुन्हा नव्या उत्साहामध्ये एक नवीन सकुलंट घरी आणायचं मी ठरवलेलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी ज्या नर्सरीमधून सकुलंट प्लांट्स खरेदी केलेली होती आणि ती तुमच्यासोबत मी शेअर पण केलेली होती. आणि नुकतंच मी गावाला गेले होते आणि त्या काळामध्ये ती दोन्हीही रोपं जी आहेत ती पूर्णतः सुकलेली आहेत. थोडंसं दुर्लक्ष माझं त्या रोपांकडे झालं.
आणि ती रोपं मी आता परत खरेदी करणार आहे, कारण ती रोपं जी आहेत ती घरामध्ये अतिशय शुभ मानली जातात, त्यामुळेच मला ती परत नव्याने खरेदी करायची आहेत. इथे नर्सरीमध्ये असलेली सगळ्या प्रकारची झाडं तुम्ही बघताय, पण सकुलंट्सचे अनेक प्रकार इथे तुम्हाला बघायला मिळतील. मग नेमकं तुम्हाला कोणतं रोप खरेदी करायचं आहे हा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. बघा, सकुलंट्स जर तुम्ही घरामध्ये आणणार असाल तर त्याविषयीचा अभ्यास करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण ही रोपं का मरतात याचं सगळ्यात मुख्य कारण म्हणजे त्यांना दिलं जाणारं जास्त पाणी. या झाडांची पानं जाड असतात, त्यांच्यामध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे सकलंट्सला खूप कमी पाण्याची गरज असते. इतर झाडांप्रमाणे सकलंट्सला पाणी देऊ नका, त्यांना 3 ते 4 दिवसातून 1 टेबलस्पून एवढे पाणी पुरेसे असते. यात जर तुमच्याकडे स्नेक प्लांट असेल तर त्याला थोडे जास्त म्हणजेच 2 ते 4 चमचे पाणी लागेल. या झाडांची कुंडी थोडी उंचीवरती ठेवावी. जर कुंडीखाली पाणी साचून राहत असेल तर तेही या झाडांसाठी हानिकारक ठरू शकते. तर यापैकी कोणती रोपं मी खरेदी केलेली आहेत आणि या रोपांसाठी कोणत्या प्रकारच्या कुंड्या मी खरेदी केलेल्या आहेत हे देखील पुढे तुम्हाला बघायला मिळेल. तर आता संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ झालेली होती आणि नर्सरीमध्ये देखील दिवे लावले, धूप अगरबत्ती लावलेली आहे आणि तिथे देखील मंत्रोच्चार सुरू होते. मी जिथे जाते तिथे स्वामींची सेवा सुरूच असते. तर या नर्सरीमध्ये असलेली सगळी रोपं झाडं मी तुमच्यासोबत जेवढी शक्य होतील तेवढी शेअर करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर आता आम्ही वळलेलो आहोत या नर्सरीचा मेन अट्रॅक्शन जे की इथे असलेला एक प्रशस्त हॉल, जिथे सगळ्या प्रकारच्या कुंड्या विविध आकारामध्ये, विविध सायझेसमध्ये, यासोबतच गार्डनिंगसाठीचं लागणारं साहित्य, काही शो पीसेस जे की अँटिक आहेत. तर या हॉलचा एक छोटासा टूर मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि जे औरंगाबादमध्ये राहतात पण या नर्सरीविषयीची माहिती त्यांना नाही, कारण बऱ्याच जणांना समर्थनगर येथील ही पल्लवांकर नर्सरी माहिती आहे. तिच्या तुलनेमध्ये ही नर्सरी प्रचंड मोठी आहे आणि थोडीशी शहराच्या बाहेर असल्यामुळे तुम्हाला वेळ काढून इथे यावं लागेल, कारण इथे बराचसा वेळ जातो, कारण इथे आपण सगळं काही पाहण्यामध्ये आणि घेण्यामध्ये एवढे व्यस्त होतो की आपला इथून पाय देखील निघत नाही. एवढं छान आणि असं प्रसन्न वातावरण या नर्सरीमध्ये आहे. तर इथे या हॉलमध्ये असलेल्या सिरॅमिकच्या कुंड्या तुम्ही बघू शकताय. सिरॅमिकच्या कुंड्या खूपच आकर्षक दिसतात, त्यामुळे आपल्याला घेण्याचा मोह आवरत नाही. पण ह्या कुंड्या जेवढ्या आकर्षक दिसतात तेवढ्याच त्या हाताळायला अवघड देखील असतात. मी इथून बऱ्याच प्रकारच्या कुंड्या नेलेल्या आहेत आणि त्या नेहमी माझ्या घरामध्ये फुटून जातात, त्यामुळे यावेळेस काही मी सिरॅमिकच्या कुंड्या घेतलेल्या नाहीत. काही थोड्या नवीन प्रकारामध्ये आलेल्या कुंड्या मी घेतल्यात. आणि यासोबतच इथे एक गौतम बुद्धाचा स्टॅच्यू होता.
तो मला फार आवडला. तो देखील विक्रीसाठी होता. आपल्या घराच्या एंट्रन्सच्या समोर किंवा आपल्या घरामध्ये जर एखादी छोटीशी बाग असेल तर त्या बागेमध्ये सुद्धा हा स्टॅच्यू ठेवण्यासारखा आहे. या व्यतिरिक्त गार्डनिंगसाठीचं साहित्य देखील इथे आहे. इथं बरीचशी छोटी मुलं येतात, त्यांच्यासाठी इथे खेळणी देखील विक्रीला आहेत. कारण मुलांसोबत इथे आल्यानंतर मुलं देखील काही ना काहीतरी घेण्याचा हट्ट हे करतातच, त्यामुळे कदाचित ह्या गोष्टी त्यांनी तिथे विक्रीला ठेवलेल्या असतील. आणि ह्या ज्या सिरॅमिकच्या कुंड्या तुम्ही बघताय तर त्या कुंडीमध्ये एक सॅम्पल कुंडी होती ज्यामध्ये मनी प्लांट लावलेला होता. तो मला खूप आवडला, पण तो विक्रीसाठी नव्हता. पण आधी सांगितल्याप्रमाणे बऱ्याचदा मी इथे आल्यानंतर सिरॅमिकची एखादी तरी कुंडी नेते, पण यावेळेस मात्र मी तो मोह आवरलेला आहे. आणि दुसऱ्या ज्या नवीन आलेल्या कुंडीचा प्रकार होता तो मी घेतलेला आहे. पुढे तो तुम्हाला दिसेलच. अगदी लहान कुंडीपासून ते मोठ्या मोठ्या आकाराच्या कुंड्या इथे अवेलेबल आहेत आणि वेगवेगळ्या सायझेसमध्ये वेगवेगळ्या शेपमध्ये अवेलेबल आहेत. त्यामुळे असं इथे ठेवलेलं साहित्य जे आहे ते बघतच राहावंसं वाटतं. या नर्सरीमध्ये मी बऱ्याच वर्षापासून येते आणि इथे आल्यानंतर एक गोष्ट मला प्रचंड आवडते. ती गोष्ट म्हणजे इथे असलेलं गोशालेचं शोपीस. म्हणजे त्यांनी ते तयार करून घेतलेलं आहे, पण ते मला खूप आवडतं. इथे आल्यानंतर मी ते आवर्जून बघते. त्याची प्रत्येक वेळी जागा बदललेली असते, तरी देखील मी ते शोधून काढते.
तर्जनं सुखसम्पदां तर्जनं यमभूतानां राम रामेति गर्जनम्. रामो राजमणिः सदा.
या नर्सरीमध्ये आल्यानंतर जे बिलिंग काउंटर आहे तिथे प्रत्येक वेळी काहीतरी क्रिएटिव्हिटी केलेली दिसते आणि प्रत्येक वेळी तिथे ठेवलेली रोपं देखील बदलतात आणि तिथे ठेवलेल्या अँटिक वस्तू देखील नेहमी बदलतात. तर असो मैत्रिणींनो, तर सगळ्या वस्तूंचं बिल वगैरे केल्यानंतर आम्ही घरी निघालेलो आहोत. आता मी काय खरेदी केलेली आहे हे तुमच्यासोबत शेअर करते. तर आलेली आहे घरी आणि ही जी रोपं आहेत ती मी खरेदी केलेली आहेत. या रोपांव्यतिरिक्त 2 कनेरीची रोपं देखील मी मागच्या बागेमध्ये लावणार आहे. जेव्हा मी कधी बागेचा टूर तुमच्यासोबत शेअर करेल तेव्हा ती रोपं तुम्हाला दिसतीलच. पण त्वरित जी घरात लावण्यासाठी किंवा घरासमोर लावण्यासाठी जी रोपं मी आणलेली आहेत ती तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात पहिलं जे रोप किंवा झाड तुम्ही म्हणू शकता ते म्हणजे शमीचं. शमी वनस्पती जीवनातील सर्व वेदना आणि त्रास दूर करण्याचे काम करते आणि या वनस्पतीची रोज पूजा करणे देखील शुभ मानले जाते. ही वनस्पती जी आहे ती एखाद्या कुंडीमध्ये किंवा मुख्य दरवाजाजवळील जमिनीवर लावणे चांगले मानले जाते. त्यानंतर वास्तुशास्त्रानुसार जे दुसरं रोप आपल्या घरामध्ये असायला हवं ते म्हणजे हे सकुलंट, ज्याला लक्ष्मी कमळ असं देखील म्हणतात. आता यामध्ये सुद्धा अनेक प्रकार आहेत. हे लक्ष्मी कमळ मी थोड्याशा वेगळ्या प्रकारामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं. ते पूर्णतः सुकून गेलं कारण काही चुका माझ्या हातून घडल्या, पण यावेळेस मी त्या चुका टाळणार आहे आणि या प्लांटला जपण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यासोबत जे तिसरं महत्त्वाचं रोप आपल्या घरामध्ये असावं ते म्हणजे हे कुबेरचं प्लांट किंवा रोप याला म्हणू शकता. तर हे रोप जर आपल्या घरामध्ये असेल तर पैशांविषयीच्या समस्या, ज्याही आर्थिक समस्या घरामध्ये आहेत त्या संपूर्णपणे नष्ट होतात, घरामध्ये सुख समृद्धी येते. एवढं लक्ष्मीला प्रिय असलेलं हे रोप आहे. आणि माझ्या घराच्या अंगणात असलेली तुळस तुम्ही नेहमीच बघता आणि बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी मला प्रश्न देखील करतात की ताई तुमची तुळस एवढी टवटवीत आणि हिरवीगार कशी काय राहते? तर माझी ती समोरच्या अंगणात असलेली तुळस जशाला तशी आहे, पण मागच्या अंगणामध्ये अजून एक तुळशी वृंदावन आहे, तिथे मला तुळस लावायची होती आणि बऱ्याचदा मी मंजुळा टाकून बघितल्या पण तिथे काही तुळशीचं रोप आलं नाही, म्हणून मी हे रोप खरेदी केलेलं आहे. तुळशीला हरिप्रिया म्हणतात, पण कोणत्या प्रकारची तुळस आपल्या घरामध्ये असावी याविषयीची माहिती तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल. आता ही रोपं ठेवण्यासाठी मी काही कुंड्या खरेदी केलेल्या आहेत. तिथे तुम्ही बघितले की सिरॅमिकचे अनेक प्रकार होते, पण सिरॅमिकच्या कुंड्या माझ्याकडून टिकत नाहीत, बऱ्याचदा त्या साफसफाई दरम्यान माझ्या हातून फुटलेल्या आहेत, म्हणून यावेळेस मी त्या घेण्याचा मोह टाळला आणि ह्या प्लास्टिकच्या कुंड्या खरेदी केलेल्या आहेत. थोडासा नवीन प्रकार आम्हाला या कुंडीमध्ये वाटला. यामध्ये एक असा कॉटनचा धागा दिलेला आहे जो की यामध्ये असलेलं अतिरिक्त पाणी जे आहे ते शोषून घेतो आणि जास्तीचं पाणी या कुंडीच्या बाहेर देखील येतं, त्यामुळे सकुलंट प्लांट्स जे आहेत ते सुकत नाहीत असं त्या नर्सरी ओनरचं म्हणणं होतं. म्हणून ह्या कुंड्या आम्ही स्पेशली या दोन सकुलंट प्लांटसाठी घेतलेल्या आहेत. तर वास्तुशास्त्रानुसार अशी कोणती रोपं किंवा झाडं तुमच्या घरामध्ये असावीत याविषयीची माहिती तर मी शेअर केली. यासोबतच औरंगाबादमधील सगळ्यात मोठ्या नर्सरीचा एक छोटासा टूर देखील मी शेअर केला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.